आमचे बघा ज्या ठिकाणी कसे गुरुदेव बसलेले आहेत महाराज, असंच लातूरकडे एका विवाह सोहळ्यामध्ये गेलो होतो. त्या मंगल कार्यालयाचं नाव होतं दिवाणजी मंगल कार्यालय. का होय, तुम्ही पण ऐकताय, लातूरमध्ये दिवाणजी मंगल कार्यालय. त्या मंगल कार्यालयामध्ये असेच महाराज बसले होते. लग्नाला अशीच वेळ होती आणि लग्नाला वेळ असल्या कारणाने त्या ठिकाणी वधू पित्याने सांगितले, महाराज तुम्ही आलेले आहात, वा भाग्य उजळलं आमचं, आमच्या शुभविवाहाचं. महाराज आपण आलात ना, दोन शब्द आलेल्या पाहुणे मंडळींसाठी आणि वर वधूंसाठी आपण व्यक्त करावेत. महाराज हो नाही करत, महाराज आले मंचावर. महाराजांनी खूप सुंदर आलेल्या सर्वांचं स्वागत केलं, आशीर्वाद केला. महाराज होते विनोदी. महाराज जाता जाता म्हटले, बघा तुम्हाला तुमच्या सुखी संसाराचा गाडा जर का सुखी ठेवायचा असेल, तुम्हाला तुमच्या सुखी संसाराचा गाडा जर सुखी ठेवायचा असेल तर बायकोची स्तुती केली पाहिजे. बायका इतक्या वेळ एकमेकांना बोलण्यामध्ये गर्क होत्या, पण बायकोचं नाव जसंच बाहेर आलं, कमी करा, तसंच बायकांच्या सर्व नजरा महाराजाकडे गेल्या. म्हणले बघा तुम्हाला तुमच्या सुखी संसाराचा गाडा सुखी ठेवायचा असेल तर बायकोची स्तुती केली पाहिजे. बायकोने एखादा बार स्वयंपाक केला आणि मीठ कमी पडलं तर गुपचूप खाल्लं पाहिजे, म्हटलं न पाहिजे, नंतर बायकोला कळतच. म्हटलं पाहिजे बायकोनं जर एखादा बार साडी घातली नवीन तर म्हटलं पाहिजे, वा काय सुंदर दिसायला तो आज तुम्ही, वा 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 सुंदर साडी घातली हो तुम्ही आज. आणि बायकोनं कधी म्हटलं, काय हो मी जरा <clears throat> जाडी झाले का, अहो छे छे <laughs> कसं काय, मला तर वाटतं 7-8 किलो तुमचं वजन कमी झालंय. आणि बायको कधी म्हटली, चला नो बाहेर मार्केटला फिरायला जाऊ, काही खरेदी करून येऊ, तर लगेच हो म्हटलं पाहिजे. एवढं म्हटलं म्हणजे महाराजांनी बायकांबद्दल एवढं बोललं की सर्व बायकांनी महाराजांसाठी टाळ्या वाजवायला लागल्या. आणि महाराज एवढं बोलून खाली बसले. त्यांच्याजवळ त्यांचा एक शिष्य होता. तो शिष्य म्हणला, महाराज तुम्ही म्हणता बायकोची स्तुती केली पाहिजे म्हणजे तुमच्या सुखी संसाराचा गाडा सुखी चालेल. महाराज म्हणले, मग तुला तुझ्या बायकोची स्तुती येत नाही का? नाही म्हणले महाराज, मी बायकोची स्तुती करायला तयार आहे. म्हणले अडलं कुठं? नाही म्हणला, माझ्या बायकोला ऐकूच येत नाही.